Vishnu Vishnu विश्वे देवाय पृथ्वी
जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माता. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनिजन ध्यानी, निर्जर मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता.
आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करतोय. आता काल चैत्र शुद्ध प्रतिपदा, त्यालाच आपण म्हणतो गुढीपाडवा. गुढीपाडव्याला आपण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी मुहूर्त चांगला म्हणून लोक प्रत्येक नवीन कामाला सुरुवात करतात. आरंभ म्हणजे पाडवा, पहिला दिवस, वर्षातला पहिला दिवस आहे हिंदू धर्मातला, हिंदू वर्षातला. पाडव्याच्या दिवशी नवीन कामांना सुरुवात करतात, म्हणून आध्यात्मिक रित्या ह्याला अतिशय महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी सुरू केलेली कामं कधीही खंडित होत नाहीत, म्हणून पाडव्याला प्रत्येकजण त्या दिवशी नवीन कामाला शुभारंभ करतात. असं मानलं जातं की ब्रह्मदेवानी जेव्हा सृष्टी निर्माण केली तो दिवस होता चैत्र पाडवा, आणि त्याचवेळी सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणून गुढीपाडव्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. आता गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या महाराजांचं आगमन झालं. महाराज धर्तीवर आले, म्हणून आपण महाराजांचा प्रकट दिन म्हणतो. त्या दिवशी महाराज प्रकट झाले, धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तू नरहरी, अंबा भवानीचा तू नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. आज महाराजांचा प्रकट दिन, सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटला आले. जेव्हा स्वामी मंगळवेढ्याहून अक्कलकोटला आले तेव्हा ज्या दिवशी आले तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया.
महाराज अक्कलकोटला आले, पण कुठं राहिले? महाराज खंडोबाच्या मंदिरामध्ये त्यांनी त्या दिवशी मुक्काम केला. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया, शके 1878, रविवार 6 एप्रिल 1858. हा स्वामी समर्थ दत्तात्रेयांचा चौथा अवतार समजला जातो. इसवी सन 1459 साली नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूरला निर्गुण पादुकांची स्थापना केली आणि तिथून श्री शैल्याला जायचं निमित्त साधून तिथून जे बाहेर पडले गाणगापुरातून ते एकदम कर्दळी वनामध्ये आले. कर्दळी वनामध्ये जवळजवळ 300 वर्षे त्यांनी कठोर तपश्चर्या केली. इतकी तपश्चर्या केली की त्यांच्या अंगावर मुंग्यांनी वारूळ केलं. वारूळ आणि पूर्ण त्यांची मूर्ती संपूर्ण भरलेली होती. मग एक दिवशी काय झालं, एक उद्धव नावाचा लाकूड तोड्या कर्दळी वनामध्ये लाकूड तोडायसाठी आला होता. लाकूड तोडता तोडता त्याच्या हातनं कुऱ्हाड निसटली, ती नेमकी त्या वारुळावर पडली. वारुळावर पडल्याबरोबर एक रक्ताची चिळकांडी होती. तो घाबरला, कारण ही महाराजांचीच लीला होती बरं का, महाराजांना प्रकट व्हायचं होतं ना. एकदम चिळकांड्या रक्ताच्या, तो घाबरला आणि खरं उद्धवाचं हे निमित्त होतं, त्यांना भक्ताच्या कल्याणासाठी या इथं यायचंच होतं, फक्त त्यांचं हे निमित्त होतं. पण तो घाबरला, भीती वाटायला लागली त्याला उद्धवाला. आणि त्या मूर्ती त्या वारुळातून एकदम अजानुबाहू अशी दिव्य मूर्ती प्रकाशमान झाली आणि उद्धवासमोर ते समोर प्रकट झाले. एवढा तो घाबरला, त्याला भीती वाटायली, कोण आहे, मी एक लाकूड तोड्या साधा आणि एवढ्या महाराजांनी मला दर्शन दिलं, काय समजायचं, एवढं भाग्य बघा त्याचं. महाराज प्रकट झाल्याबरोबर ते महाराज म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ माता, स्वामी समर्थ माऊली, स्वामी समर्थ आपले कोण, आई आपली माऊली आहे. पण त्याला भीती वाटायला लागली की माझ्यामुळं एवढ्या मोठ्या महान पुरुषाला माझ्यामुळं जखम झाली.
पण महाराजांनी त्याला सांगितलं, तू वाईट वाटून घेऊ नकोस, ही माझी लीला आहे, फक्त तुझ्याकडनं मला ती करायची होती. आणि महाराजांनी त्याला अभय दिलं, त्याला आशीर्वाद दिला आणि ते गंगातीरी त्यांनी प्रयाण केलं. आता इथून खूप मोठी कथा आहे त्यांची, पण आपण प्रकट दिना दिवशी एवढंच आपण सांगतो. त्याच्यानंतर एक तुम्हाला मी कथा सांगणार. एक पंडित असतात आणि त्या पंडितांना ते खूप अध्ययन धर्माचं वेदाचं अध्ययन केलेलं असतं, पण त्यांना वाटतं आपलं हे अध्ययन, आपला अभ्यास खूप कमी आहे, तर आपण एकदा पुन्हा काशीला जाऊन आपण पुन्हा एक अर्धे वेदांचा अभ्यास करावा, आध्यात्मिक गुरुंना भेटावं, तिथं त्यांच्याकडनं काय आपल्याला शिकायला मिळतं ते बघावं म्हणून ते जातात. काशीला जाऊन 2 वर्ष तिथं राहतात, सगळ्या वेदाचा अध्यायाचा अभ्यास करतात, ग्रंथांचा अभ्यास करतात, धर्माचा अभ्यास करतात आणि परत गावाकडे येतात. गावाकडे आल्यानंतर लोकांमध्ये चर्चा की काशीहून पंडित आलेले आहेत आणि कुठलीही तुम्हाला कोणतीही आध्यात्मिक जर तुम्हाला अडचण असेल किंवा आध्यात्मिक जर शंका तुम्हाला असेल तर तुम्ही त्या गुरु पंडितजींना विचारू शकता. असं अशिक्षित माणूस, शेतकरी, तो आला. तो म्हणाला, महाराज पंडितजी माझी एक शंका आहे. विचार की म्हणे, सांगतो तुला. त्यांनी सांगितलं, पापाचा गुरु कोण? आपण कधी म्हणतो का हो पापाला गुरु असतो? कधीतरी शब्द सुद्धा आपल्या शब्दकोशात नाहीच आहे, पापाला गुरु, किती विसंगती. तसं आपल्याला जसं आता वाटतं तसं त्या पंडितजींना वाटलं, अरे बापरे गडबडलेच ते, पापाचा गुरु, अशिक्षित माणूस मला विचारतोय पापाचा गुरु कोण, त्याचं उत्तर मला येत नाहीये. मग त्यांना काय वाटलं की माझं अध्ययन थोडंसं कमी झालेलं आहे, तर आता आपण पुन्हा काशीला जाऊन या प्रश्नाचं उत्तर त्या खेडूताला आपल्याला द्यायलाच पाहिजे, कारण मी पंडित म्हणून सगळ्यांनी माझा सत्कार केलाय, सन्मान केलाय, माझा कमी पण आहे, त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी द्यायचं नाही. ते पुन्हा 2 दिवसांनी पुन्हा काशीला आले, सगळ्या गुरुंना भेटले, पण त्यांना कुठंही याचं उत्तर सापडलं नाही. प्रत्येक जण म्हणते, छे छे, पापाला कुठं गुरु असतो काय? नाही. मग शेवटी एक दिवशी असं रस्त्याने जाताना त्यांना एक गणिका भेटली. गणिका म्हणजे वेश्या. खरं तर त्यांनी तिच्याकडे बघायला सुद्धा नको होतं, पण त्यांना इतकं त्या प्रश्नाने अस्वस्थ केलं होतं, चेहरा त्यांचा अतिशय चिंताग्रस्त दिसत होता. त्या गणिकेने त्यांना विचारलं, का हो पंडितजी, तुम्ही 2 वर्ष इथं अभ्यास करून गेलात, पुन्हा कसं काय इथं आलात? ते म्हणले, असं असं मला माझी एक समस्या आहे, पापाचा गुरु कोण?
ती म्हणली, अहो किती सोपं उत्तर आहे याचं, खूप सोपं आहे, पण एक करावं लागेल, तुम्हाला माझ्या घरी शेजारच्या खोलीत येऊन राहावं लागेल. आता हे पंडितजी, ही गणिका तिच्या घरात राहायचो असा विचार सुद्धा खरं त्यांच्या मनात यायला नको होता, पण त्या प्रश्नामुळं ते इतके अस्वस्थ होते की त्यांनी तो विचारच केला नाही, त्यांचा अविचार झाला. ते म्हणजे मला जर एवढ्या पंडितांनी कुणीच मला उत्तर याचं दिलं नाही, ही गणिका मला उत्तर देते, काही हरकत नाही म्हणजे त्यांनी तो अविचार आला त्यांच्या मनामध्ये. ते म्हणजे हरकत नाही, उद्या मी तुझ्या घरी येतो, पण मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. अहो देतेच म्हणजे नक्कीच देते, पण तुम्ही माझ्या घरात यायला पाहिजे. हे पंडितजी नियम, आचार आणि धर्माचे कट्टर अनुयायी होते. कुठंही पाणी सुद्धा कुणाच्या हातचं पित नव्हते. जेवण आता पाणीच पित नाहीत म्हणल्यावर जेवण तर लांबच आहे, इतके ते कट्टर होते. ते म्हणजे माझी एक अट आहे, ते म्हणजे माझी एक अट आहे की मी तुझ्या घरी राहायला येतो, मला प्रश्नाचं उत्तर दे, पण मी कुणाच्या हातचं पाणी पण पित नाही आणि कुणाकडे पण जात नाही, आणि जेवण तर लांबच राहील. चालेल म्हणजे मी सगळी तुमची सोय करते, त्या खोलीमध्ये तुमचे जे जे तुम्हाला लागणार ते सगळं साहित्य आणून ठेवते, तुमचं तुम्ही स्वयंपाक करा, तुमची तुम्ही जेवण करा, तुमची कामं तुम्ही करा. जरा दुसऱ्या दिवशी ते सगळं येतात, सगळं सामान घेऊन येतात, आपल्या आपण पाणी भरतात, आपल्या आपण स्वच्छता करतात, आपल्या आपण जेवण करतात. एक दिवशी तिच्या मनात काय येतं कोण जाणे, आणि ती म्हणते 15 दिवस झाले तुम्ही स्वतः स्वयंपाक करता, किती तुम्हाला त्रास होतोय, तुमची जर इच्छा असेल तर मी स्नान करून तुम्हाला जेवायला वाढू का आज? हे म्हणताय, गप्प बसतात, ते बोलत नाही, विचार करतात कसं तिच्या हातचं खायचं. जर तुम्ही मला ही तुमच्या सेवेची संधी दिली तर रोज जेवणाबरोबर तुम्हाला 5 सुवर्णाच्या मुद्रा देईल. त्यांचा विचार बदलला, मनात विचार करायला लागले, अरे बापरे, मिष्टान्न आणि सुवर्ण मुद्रा हे दोन हातात दोन लाडू झाले, काय हरकत नाही, प्रश्नाचं उत्तर मिळते आपल्याला, हरकत नाही, ते तयार झाले. पण माझी एक अट आहे, तू जेवण तयार करून जेव्हा माझ्या खोलीत आणून देशील तेव्हा कोणीही पाहता कामा नये.
जर कोणी बघितलं तर? ती म्हणजे त्याची काळजी मी घेईन, कोणीही तुम्हाला पाहणार नाही, मी तुम्हाला गुपचूप तुमचं ताट आणून देईन. दुसऱ्या दिवशी ती उठते, स्नान करते, 5 पक्वान्नाचं जेवण बनवते, सगळे गोड स्वादिष्ट पदार्थ बनवते. आता पंडितजी आधी पाणी फिरवलं पाटावर, ताटाभोवती आचमन केलं, चित्रावती घातली. आता भात कालवणार इतक्यात ती त्यांचं ताट ओढून घेते. संतापतात ते. हा काय मूर्खपणा आहे म्हणजे, मला तू जेवायला बोलवलंस, एवढे छान पदार्थ केलेस आणि मी भात कालवत होतो इतक्या तू माझ्या पुढचं ताट ओढवलंस. रागवले, संतापले. ती म्हणली संतापू नका, रागवू नका, हेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर. कसं काय हे उत्तर कसं काय? अहो पंडितजी, तुम्ही कोणाच्या हातचं पाणी सुद्धा पित नव्हता, कोणाच्या हातचं जेवण तर लांबच राहिलं, पण मी फक्त 5 सुवर्ण मुद्रा देते म्हटल्यानंतर तुमचा विचार बदलला आणि तुम्ही माझ्याकडे माझ्या हातचं जेवायला तयार झालात. हेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पापाचा गुरु म्हणजे लोभ, मोह. या मोहाने तुम्हाला जिंकलं, तुम्ही त्याच्या त्या पापात पडला, तुमचा विचार बदलला, तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आणि तुम्ही माझ्याकडे जेवायला यायला तयार झालात. हेच उत्तर आहे की तुम्ही 5 सुवर्णाच्या मुद्रासाठी तुम्ही माझ्या हातचं जेवलात, हे पाप घडले. मग पापाचा गुरु कोण आहे? लोभ आहे, मोह आहे. म्हणून स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुलाल उधळा गुलाल, स्वामी वाजवारे नगारे, उधळा गुलाल वाजवारे नगारे, उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धरती वळले, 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 त्रैलोक्याचे स्वामी आज धरती वळले. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.